नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक आनंदाची बातमी आपण घेऊन आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आता नांदेड नंतर विद्यार्थी मित्रांनो या घटकाची सुद्धा वेटिंग लिस्ट क्लिअर झालेली आहे. प्रतीक्षा यादी ही उघडलेली आहे विद्यार्थी मित्रांनो आणि आजच ही यादी ऑफिशियल अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. वेटिंग लिस्ट ही खुलणे सुरू झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर जे विद्यार्थी वेटिंगला आहे त्या विद्यार्थ्यांनी आपला फोन आणि आपला ईमेल डेली चेक राहत राहायचा विद्यार्थी मित्रांनो, किंवा आपला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण अपडेट आली की सर्वात आधी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अपडेट करणार आहे. आणि टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून ठेवा. आपला टेलिग्राम चॅनलवरसुद्धा आपण तुम्हाला अपडेट सर्वात फास्ट करत असतो. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण लिस्ट बघूया. आणि बघा, ही लिस्ट आहे कुठली, तर पुणे ग्रामीणची आहे विद्यार्थी मित्रांनो. पोलीस अधीक्षक कार्यालय पुणेसाठी आहे ही. आणि इथे केव्हा बोलवण्यात आले आहे तर पहा विद्यार्थी मित्रांनो, यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तर पहा, चालक पोलीस शिपाई, पोलीस शिपाई दोघांची सुद्धा खुली आहे, चालकची सुद्धा खुली आणि शिपाईची सुद्धा. कागदपत्र पडताळणीकरता उपस्थित राहण्याबाबत उमेदवारांकरिता सूचना. आणि यामध्ये बघा, चालक पोलीस शिपाई पोलीस शिपाई भरती दोन हजार एकवीसच्या अनुषंगाने घेण्यात आलेल्या मैदानी चाचणी व लेखी परीक्षेमध्ये जे उमेदवार विहित गुणांनी उत्तीर्ण झाले असून सामाजिक व समांतर आरक्षणाच्या आधारे अशा उमेदवारांची निवड व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. त्यापैकी सोबत जोडलेल्या यादीतील उमेदवार यांना नियुक्ती देणे विचाराधीन आहे. सोबत जोडलेल्या यादीमधील उमेदवारांनी दिनांक अकरा एक दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता कागदपत्र पडताळणीकरता प्रक्रियेकरता मूळ कागदपत्रासह पोलीस अधीक्षक कार्यालय पुणे ग्रामीण येथे न चुकता उपस्थित राहायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, उपस्थित न राहिल्यास त्यांची निवड रद्द करण्यात येईल याची नोंद घ्यायची आहे. केव्हा बोलवण्यात आलेला? अकरा तारखेला. आणि उमेदवार बघा, चालकसाठी किती आहे आणि शिपायासाठी किती आहे. तर चालकसाठी शिपायासाठी बघा. त्यानंतर बघा, पोलीस शिपाई चालकसाठी चालकसाठी दोन उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे आणि आणखी एक लिस्ट लागलेली आहे, त्यामध्ये किती जणांचं नाव आहे ते बघूया. तर पहा, तीन तारखेला यांना कागदपत्र पडताळणीसाठी बोलवण्यात आलेलं होतं. तीन एक दोन हजार चोवीसला, तीन जानेवारीला बोलवण्यात आलं होतं. एकूण दोन उमेदवार आणि अकरा उमेदवारांना अकरा तारखेला सॉरी अकरा उम अकरा तारखेला दोन चालक आणि दोन शिपायासाठी बोलवण्यात आलेलं आहे. आणि तीन तारखेला सुद्धा दोन शिपाई आणि दोन चालकसाठी बघा, तीन तारखेला चालकसाठी आणि शिपाईसाठी सुद्धा दोन दोन बोलवण्यात आलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. तर अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलशी जोडून राहा. ही दोन्हीही याद्या तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे टेलिग्रामची. धन्यवाद.